मित्रांनो नमस्कार, मी होमदेव कोसमशिले आणि आपण पाहतात HK Production YouTube channel. मित्रांनो आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्यानिमित्त आमच्या कुंभाळ्यावरून साधारणतः 20 किलोमीटर असलेलं मुतनूर या ठिकाणी एक जत्रा भरते. आदिवासींचं दैवत आहे त्या ठिकाणी पहाडीवरती या ठिकाणी जत्रा भरते. आज आम्ही या ठिकाणी आलेले आहोत. आज आम्ही या ठिकाणचं व्हिडिओ शूट करणार, म्हणजे व्लॉगिंग शूट करणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला खूप मजा येईल. मित्रांनो हे जे वारूळ पाहताय तुम्ही, अशा पद्धतीनं या जंगलामध्ये अनेक कितीतरी वारूळ आहेत. याची उंची साधारणतः 4 फूट आहे. पण 4 मित्रांनो हे देवस्थान आहेत आदिशक्ती दुर्गेचं. या ठिकाणून पुन्हा पुढं आपल्याला जायचं आहे.
मित्रांनो, हा आहे पूर्ण टोटली घनदाट जंगल. या ठिकाणी ना रस्ता, ना पाण्याची सुविधा, ना विजेची सुविधा. आम्ही ज्या ठिकाणी आत्ता बसलेलो आहे ही चढाई आहे डोंगरावरची दगडामधून. दगड असा दगड की जिथं फक्त एक पाय जरी तुमचा टाकताना चुकला तर तुम्ही खोल दरीत जाऊन पडणार, अशा पद्धतीचा हा रस्ता आहे. पण खूप बऱ्यापैकी सेफली आहे, अशा पद्धतीचा अपघात होणार नाही अशा पद्धतीने दगडांची व्यवस्था आधीपासून लावून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही, तो खूप उंच असा दगड आहे. हा उंच असा दगड आहे. या दगडावरती जर चढलं तर चामोर्शी तालुका पूर्ण टोटली दिसू शकतो. अशा उंच भागावरती आम्ही आत्ता सध्या आहोत. आता पुन्हा याच्याही पुढे पुन्हा आपल्याला चढाई करायची आहे, याच्याही पुढे आपल्याला पुन्हा जायचं आहे. हा पाहू शकता तुम्ही Gadchiroli जिल्ह्यातील जंगल, इतकं घनदाट की साधं माणसांना कुठूनच रस्ता दिसणार नाही अशा पद्धतीचा घनदाट जंगल आहे या ठिकाणी. ना रस्ता, ना पाणी, ना काही, एवढं घनदाट जंगल आहे या ठिकाणी. मित्रांनो, माझ्या बॅक साईडला इकडे दरी, या ठिकाणी पडला राम नाम सत्य है, काहीच दिसणार नाही, काही आवाजणार नाही, तुमची डेड बॉडी बी सापडणार नाही. आहे सर्वात कठीण चढाई. या अशा कठीण चढाईवरून आपल्याला पुढे डोंगरावरती चढायचं आहे. हा असा डोंगर आहे, पूर्ण दगडाचा डोंगर आहे हा. मित्रांनो, कठीण चढाईनंतर फायनली आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आदिवासींचं देवस्थान आहे कुपारलिंगो. म्हणजे आदिवासींच्या भाषेत कुपारलिंगो जरी असला तरी आपल्या जनसामान्यांच्या भाषेमध्ये शंकराचं देवस्थान आहे या ठिकाणी. म्हणजेच आपल्या याच्यानुसार मोठा महादेव, मोठा आदिवासींचा मोठा महादेव म्हणजे आपलाच शंकरदेव, म्हणजे साक्षात नटेश्वर. या ठिकाणी एकदम डोंगराच्या उंच दगडावर एकदम उंच ठिकाणी या ठिकाणी मंदिर आहे. या ठिकाणी शंकराची आणि पार्वतीची मूर्ती आहे, जसं तुम्हाला आधी दाखवल्याप्रमाणे. या ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी आजूबाजूच्या परिसरातले लोक येतात आणि दर्शन घेतात. या ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी यात्रा भरते आणि खास करून गुढीपाडव्याच्या दिवशी आजूबाजूच्या 20-25 किलोमीटरपासनं आमचे एक मित्र आले आहे गुरवाड्यावरून, Gadchiroli च्या जवळून सुद्धा लोक येतात. या ठिकाणी मोठ्या श्रद्धेनं लोक येतात आणि या ठिकाणी दर्शन करतात. खोल दरी आहे, आपण जर थोडं पुढं गेलो आणि जर तोल गेला तर वाचण्याचे चान्सेस 1001% नाही, म्हणजे इथून वाचूच शकणार नाही, एवढ्या उंच टोकावरती आहोत आणि खाली एकदम खोल दरी आहे. मित्रांनो, आज आम्ही या ठिकाणी मुतनूरच्या पहाडीवरती देवदर्शनाकरिता आलो होतो. आमचे मित्र मिळाले. मित्रा, नाव काय तुमचा?
भोजेंद्र पातर,
भोजेंद्र पात्रे. कुठल्या गावचे आहेत?
पोटेगाव.
पोटेगावचे आहेत. नेहमी HK प्रोडक्शनवरचे व्हिडिओ पाहतात. आज या ठिकाणी भेटले, त्यांनी छान आठवणी काढल्या. झाडीपट्टीतले प्रत्येकच व्हिडिओ हे पाहतात असं ते सांगत आहेत. मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्ही आम्हाला भेटत राहा आणि आमच्या व्हिडिओत तुम्ही पण येत राहा. म्हणजे 96 पासून, 1996 पासून या ठिकाणी यात्रा भरवली जाते.
हां.
हं.
तुम्ही या ठिकाणी पुजारी म्हणून आहात की काय?
नाही, पुजारी नाही.
पुजारी नाही.
पुजारी नाही,
नाही, गावातचे.
हं.
म्हणजे गावाचे रक्षक म्हणून, या मंदिराचे रक्षक म्हणून तुम्ही इथं काम पाहता.
हं.
आणि म्हणजे हप्ते हप्त्याची ड्युटी असते का एक एक दिवसाची ड्युटी असते?
नाही, ड्युटी एकाच दिवसाची ड्युटी.
नाही, एकच दिसचं.
म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी तुमची इथं ड्युटी असते.
हो.
हां.
तुमचं नाव
शंकर सोमजी नरोटे.
जवळ घ्या.
शंकर सोमजी नरोटे.
तुमचं नाव त्यांच्या जवळ घ्या ना.
पुरा.
मंगळूर डोंगरू आतला.
मंगरू डुंगरू आतला.
हां.
चला ठीक. मित्रांनो, ही जी उंच टेकडी आहे या ठिकाणी, या ठिकाणच्या उंच टेकडीवरून संपूर्ण चामोर्शी तालुक्याचं दर्शन होऊ शकतो. संपूर्ण चामोर्शी तालुक्यातले गावन गावं दिसू शकतात, पण आजूबाजूला संपूर्ण जंगल असल्यामुळे, हा Gadchiroli District म्हटल्यानंतर जंगल ऑब्विसली असणारच आहे आणि या ठिकाणी सगळीकडे जंगलच जंगल असल्यामुळे तुम्हाला गावं आयडेंटिफाय करता येत नाही. अशा पद्धतीने इथला व्ह्यू आहे आणि छान निसर्गरम्य परिसर आहे. जर तुम्हाला वेळ मिळाला तर या ठिकाणी नक्की व्हिजिट करा आणि या ठिकाणचं निसर्गरम्य वातावरण आणि या ठिकाणचं धार्मिक श्रद्धास्थान आपण आवर्जून व्हिजिट करावं आणि या ठिकाणचा आनंद घ्यावा. मित्रांनो, आता आम्ही परतीचा प्रवास करणार आहोत. आम्ही आता डोंगरावरनं खाली उतरणार आहोत. चढताना थोडासा त्रास झाला पण उतरताना त्रास होणार नाही हे आम्हालाही माहीत आहे. मित्रांनो, खाली गेल्यानंतर गावात सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहेत, रेला नृत्य सुरू आहेत. आमच्या Gadchiroli जिल्ह्याची आदिवासी संस्कृती आहे, रेला संस्कृती आहे. आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. मित्रांनो, पुन्हा अशाच पद्धतीनं झाडीपट्टीतले नवनवीन ठिकाणचे आम्ही शूटिंग करत असतो. वेगवेगळ्या ठिकाणची माहिती आम्ही गोळा करत असतो. वेगवेगळ्या ठिकाणची माहिती आम्ही आमच्या HK Production या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्या पुढे मांडत असतो. हे तुम्ही आवर्जून पाहत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करत जा आणि लोकांपर्यंत, आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करत. मित्रांनो, आता आम्ही परतीचा प्रवास करत आहोत. तीन डोंगर चढून आम्ही वरती चढलो होतो. तिन्ही डोंगर अत्यंत कठीण अशी चढाई आहे. या ठिकाणी जाताना आम्ही तिघेजण होतो, पण या ठिकाणी खूप सारे मित्र मिळाले आहेत परतीच्या प्रवासामध्ये. आत्ता जो उतरतानाचा रस्ता आहे चालता येत नाही आहे बरोबर, म्हणजे या ठिकाणी संपूर्ण दगडाचा रस्ता आहे, म्हणजे दगड आणि धोंडे, दुसरं काहीही नाही. आणि या तिन्ही डोंगरावरती असं म्हटलं जातं इथल्या स्थानिक लोकांकडनं, या तिन्ही डोंगरावरती लोह खनिजाचे साठे भरपूर आहेत. या तिन्ही डोंगरावर म्हणजे जर प्रशासनाने जर त्या पद्धतीने जर प्रयत्न केले तर या ठिकाणी चांगला लोह प्रकल्प उभा राहू शकतो आणि इथल्या स्थानिक बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. या ठिकाणी पर्यटनदृष्ट्या खूप चांगला पर्यटन स्थळ होऊ शकतो, पण त्या पद्धतीनं इथल्या प्रशासनाने, स्थानिक प्रशासनाने म्हणा, जिल्हा प्रशासनाने म्हणा, या ठिकाणी तशा पद्धतीचा पुढाकार घेण्याची खूप गरज आहे. तेव्हाच या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं पर्यटन स्थळ विकसित होऊ शकतो. छान डोंगरावरती गेल्यानंतर खूप बरं वाटतं. चढताना त्रास होतो जरा वजन जास्त असल्यामुळे, पण हलक्या फुलक्या माणसांना काही वाटणार नाही, एवढं इझिली आहे. आमचे पुंडलिक राव आहेत, पुढे पुढे चालत आहेत, त्यांना काय एकदम सोपं काम आहे. हलके फुलके माणसं आहे 20-25 किलोचे, त्याच्यामुळे त्यांना काही एक अडचण नाही आहे.
मुतनूर पहाडीचा व्लॉग इथंच खतम करतो, इथंच संपवत आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच पद्धतीतले झाडीपट्टीतले नवनवीन पर्यटन स्थळांची माहिती पाहण्यासाठी, झाडीपट्टीतले नवनवीन गाणे, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि पाहत राहा HK production YouTube channel. धन्यवाद.